नमस्कार.
नमस्कार.
मी जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीकडनं आलो आहे, दीपक पाटील, आणि मी आलो आहे आज मुखेड. तर सर्वात प्रथम आपण शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ. सर, नाव सांगा तुमचं पूर्ण.
माझं नाव संपतराव हरिभाऊ आव्हाड.
तर आपण जवळजवळ
I am retired teacher.
Retired teacher. तर आपण जवळजवळ किती वर्षापासून आपलं जय किसान ग्रीन इंडियाचे खतं वापरताय तुम्ही?
मी जवळजवळ 7-8 वर्षापासून वापरतोय.
तर 7 ते 8 वर्षापासून खत वापरताय आणि त्यांना आपण आता दिलेलं आहे 4 एकर ऊसासाठी खत दिलेलं आहे. तर ते दरवर्षीप्रमाणे आपल्याकडनं खत घेत आहे. तर तुम्हाला मागील जे अनुभव आहे ते काय सांगू इच्छिते तुम्ही, की ऊसाला कसे ॲव्हरेज मिळाले तुम्हाला, कसं काय?
मला ऊसाला समाधानकारक ॲव्हरेज मिळालं आहे आणि बियॉन्ड माय एक्सपेक्टेशन असं म्हणायला काही हरकत नाही. आणि त्यांच्या किटमध्ये आपण युरिया किंवा DAP सारखं केमिकल मिक्सअप केल्याने त्या त्या किटची आणखी शक्ती वाढते.
म्हणजे कार्यक्षमता वाढून जाते आणि 100% जिथं केमिकल खतं वापरायचे आपल्याला तिथं रासायनिक खताचा 50% मारा होतो, जेणेकरून पाणी मोचड होतं आहे. 100% केमिकल वापरल्याने पाणी डीप सॉईल, म्हणजे जमीन डीप सॉईल होत चाललेली आहे. आणि ही जी पाटाखालची जी जमीन आली, ही जाड जमीन आली, तर केमिकल हे अपटेक होत नाही आहे, जमिनीला बुरशी आलेली आहे आणि हे बॅक्टेरियायुक्त खत असल्या कारणाने जमिनीतील बुरशी कमी करून अपटेक वाढवण्यासाठी काम करत आहे. तर आम्ही मागील 2 वर्षापूर्वी पण इथं घराजवळच ऊस होता, खोडवा होता. तर किती टन ऊस गेला होता सर आपला तेवढा?
तो 106.5 टन.
किती एकर क्षेत्रामध्ये?
70 गुंठे.
70 गुंठ्यामध्ये 106 टन ऊस गेलेला होता सरांचा.
आणि त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे आता माझी चौरी आहे त्याच ठिकाणी.
हां हां हो हो हो, हो.
चौरी होती, ती गेली आता. हार्वेस्टिंग आणि तिथे मला 70 गुंठ्यातच 84 टन मिळालेले.
हार्वेस्टिंग झाली. म्हणजे 4 वेळेस सुद्धा तुम्ही जवळजवळ लोकांचं जर बघायला जर गेलं तर ह्या भागामध्ये 40 टन, 45 टन, 50 टनापर्यंत शेवट जात आहे आणि आम्ही जवळजवळ 70 ते 80 टनाच्या पुढं एकरामध्ये ॲव्हरेज हा निघालेला आहे सरांचा. आणि बघू शकताय की रिटायरमेंट शिक्षक हे जसं काळजीपूर्वक शेती करताय, तर इतर शेतकरी बंधू 100% शेतीवरच असताना सुद्धा अशी शेती करू नाही शकत. आणि शेती करताना ही टेक्निकल शेती केली जायला पाहिजे. जमिनीला जर खर्च केला तर त्याच्यातून 100% उत्पादन निघतंच. फक्त खर्च करत असताना जे जमिनीचा पोत आहे हा टिकून राहायला पाहिजे, जमिनीत जी ताकद आहे ताकद पुरायला पाहिजे. कारण की शेतकरी बंधू काय करताय, एकदा खत टाकून दिली तर पुढच्या वेळेस बघतच आहे, करतच आहे, तर तसं केल्यामुळं उत्पादन घटत चाललेलं आहे. कारण की जमिनीला जे खताची गरज आहे ती वेळेवर टाकत नाही लोक, तर वेळेवर टाकलं नाही तर मग त्याच्यामुळं नुकसान होत आहे. तर हे दुय्यम अन्नद्रव्ययुक्त जे आपलं 6 बॅगांचं किट आहे, हे वापरल्यानंतर रासायनिक खत हे 50% कमी करायचं आहे, जिथं 100% टाकत होते. तर आमचं बायोलॉजिकल फर्टिलायझरचे असे खूपच अनुभव आलेले लोकांना की जे 7-7, 8-8 वर्षापासून वापरताय कांदे टिकण्यासाठी, ऊसासाठी, द्राक्ष बागेसाठी, खरड छाटणीला, डाळिंबासाठी. तर इतर शेतकरी बांधवांनी पण आमच्या जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं खत एकदा अवश्य वापरून बघा आणि आमचं जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा की जे आम्ही शेतकरी बांधवांना रिपोर्ट काढून दिलेले आहे. धन्यवाद सरजी.
Thank you.